शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलवरती व फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण आपल्या बॅचेस सेडमध्ये या वर्षीची चौथी बॅचेस घेत आहोत. एकशे पंचवीस अंडी पूजाची आपली चौथी बॅच आहे. आतापर्यंत आपल्या तीन बॅचेस झालेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्या बॅचेसमध्ये आपल्याला दीडशेला एकशे पंचवीस किलो माल निघला होता, ज्यामध्ये आपल्याला पाच पंच्याहत्तर हजार रुपये इन्कम झालेलं होतं. तसेच दुसऱ्या बॅचेसमध्ये आपल्याला एकशे बासष्ट अंडीपुंजाला एकशे सत्तेचाळीस किलो माल निघाला होता व त्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर हजार आठशे रुपये झाले होते. तर तिसऱ्या बॅचेसमध्ये एकशे पंच्याहत्तर अंडीपुंजामध्ये आपल्याला एकशे आठ किलो माल निघाला होता व त्या बॅचेसमध्ये त्रेचाळीस हजार रुपये आपले झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आतापर्यंत आपले तीन बॅचेसमध्ये दोन लाख रुपये झालेले आहेत. आता सध्या चौथी बॅचेस आपली सेडमध्ये आहे. एकशे पंचा सॉरी एकशे पंचवीस अंडीपूजाची सध्या बॅच चालू आहे. परंतु यामध्ये मला एक रेशीम शेतीची दुसरी बाजू डिस्कस करावी वाटली, त्यामुळे हा व्हिडिओ आज आपण स्पेशली बनवत आहोत. शेतकरी बंधूंनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या तुम्ही लाखोच्या पट्ट्या पाहता आता पाहत असतो आपण व त्यांच्या पट्ट्या पाहून आपण रेशीम शेती चालू करण्याबद्दल निर्णय घेत असतो. आपण एक एकर दोन एकर लागवड करतो, शेडला दोन अडीच तीन लाख रुपये खर्च करतो व नंतर जेव्हा आपल्या बॅचेस फेल जातात तेव्हा आपण कोणत्याही ह्याचं परीक्षण केलेलं नसतं, त्यामुळे आपल्या बॅचेस फेल जातात. तर फेल जाण्यामागे काय कारणे असतात ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, रेशीम शेतीमधील सर्वात मोठा प्रॉब्लेम समस्या आहे ती म्हणजे विषबाधा. जर आपल्या जमिनीमधून जर झाडांमध्ये विष विषाचे प्रमाण असेल, म्हणजे विषबाधा जर आपल्या पाल्यामध्ये होत असेल तर याला काहीच सध्या तरी पर्याय नाहीत. म्हणजे जर आपले प्रमाण जास्त असेल तर अशामध्ये आपल्याला आपला उद्योग हा पूर्णपणे फेल्युअरमध्ये जातो. तर त्याचं उद उदाहरण मला या बॅचेसमध्ये समजून आलेलं आहे. कारण मी डाळिंबवरती ज्या ज्या प्लॉटमध्ये मी पाच ते सहा वर्षे डाळिंब घेतलेले होते त्या प्लॉटमध्ये मी डाळिंब tuti lagvad केली होती. त्यामध्ये आपण एक दोन पिकं घेतल्यानंतर tuti lagvad केली. परंतु पहिल्या बॅचेसमध्ये म्हणजे पाठीमागच्या बॅचेसमध्ये जेव्हा मी तो पाला वापरून पाहिला तेव्हा आळ्या मरत होत्या, त्यामुळे आपण तो पाला पूर्णपणे कट करून त्यावरती सध्या आपण ही दुसरी बॅचेस घेतलेली आहे. तर सध्या या बॅचेसमध्ये पण जेव्हा मी कुठला काही फाटे टाकले म्हणजे त्या पाला टाकायचा चालू आहे, तर जेव्हा मी तो पाला टाकला तर काही फाट्यांवरील आळ्या ह्या आपल्या पूर्णपणे विषबाधेमुळे मरून गेल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, अशा पद्धतीने आळ्या वाकड्या होतात, तोंड सुजलेले असतात, काही आळ्या तोंडातून पाणी गळतात. तर अशा पद्धतीने आळ्याला विषबाधा होऊन आळ्या मरतात. आता एवढ्या आळ्या आळ्या माझ्या काल विषबाधेमुळे तीन ते चार झाडा फाट्याखाली मेलेल्या आहेत. यामध्ये काही जिवंत आहेत, परंतु काही बऱ्याच आळ्या ह्या अशा पद्धतीने मेलेल्या आहेत. आता याला काही कारणे म्हणजे एकमेव कारण नाही, याला बरेच कारणे आहेत. म्हणजे आता विषबाधेचं प्रमाण कमी असल्यामुळे आपल्या थोड्या अळ्या मेल्या, जर प्रमाण जास्त असेल तर पूर्ण बॅच फेल जाते. मग अशामध्ये जर आपण शेड शेडला दोन ते तीन लाख रुपये खर्च करत असतो आणि खर्च करून जर आपल्याला ही समस्या जाणवली तर आपण पूर्णपणे कर्जबाजारी होतो. त्यामुळे जेव्हा आपण पाला लागवड करतो तेव्हा आपला तीन ते चार फुटाचा पाला आल्यानंतर एकदा आपण कोणाच्याही शेडवरती जिथे आळ्या आहेत त्या आळ्यांना पाला खाऊ घालून एक बॅचेसमध्ये पाहावे काय होतं आहे तर, आणि जर सक्सेस पाला निघत असेल तर मग आपण अशा पद्धतीने शेड तयार करून आपण बॅचेस घेऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व पुढील व्हिडिओमध्ये मी आता ही बॅचेस गेल्यानंतर त्या पा तो पाला आपला विषारी निघून जावा यासाठी आपण खूप साऱ्या उपाययोजना करणार आहोत. तर त्या उपाययोजना काय करणार आहोत याबद्दल माहिती पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज या दोन्ही ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.